नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीखसुद्धा केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता व PM किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजे दोन्ही हप्ते एकाच दिवशी राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बहुतांश शेतकरी अपात्र झालेले आहेत. मित्रांनो, पात्र यादी अपात्र यादी कशी बघायची आहे, याचबरोबर मित्रांनो हे दोन्ही हप्ते कोणत्या तारखेला येणार याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची तीन कामे शेतकऱ्यांना सांगण्यात आलेली आहे, जी की उद्यापर्यंत सर्व शेतकरी बांधवांना ती पूर्ण करायची आहेत. तर मित्रांनो, PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दोन्ही हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या दोन्ही हप्त्याची तारीखसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, तारीख सांगण्या अगोदर आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की वेळोवेळी मी तुम्हाला माहिती देत राहतो, तर त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान महासन्मान PM किसान योजनेचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वात प्रथम मी तुम्हाला तीन कामे कोणती करायची आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो पहिलं काम म्हणजे लँड रेकॉर्ड, दुसरं काम आधार सीडिंग आणि तिसरं काम eKYC. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना लँड रेकॉर्ड म्हणजे माहीत नाही आहे. याचबरोबर मित्रांनो, ते लँड रेकॉर्ड जर तुम्हाला माहीत नसेल तर लवकरात लवकर तुम्ही CSC केंद्रावर भेट देऊन ते लँड रेकॉर्ड काय प्रॉब्लेम आहे ते तुम्ही तिथं जाऊन चेक करू शकता. तिथं लँड रेकॉर्ड प्रॉब्लेम नो जर असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालय किंवा तलाठ्यांना भेटून तिथे यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बहुतांश शेतकऱ्यांना लँड रेकॉर्ड कळत नाही, त्यामुळे तुम्हाला जर कळत नसेल तर CSC केंद्रावर जाऊन तुमचं PM किसानचं स्टेटस बघणे. याचबरोबर मित्रांनो दुसरं म्हणजे आधार सीडिंग. मित्रांनो, तुमच्या जर खात्याला अद्यापर्यंत आधारला जर बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर उद्या तुम्ही खाते लिंक करून घ्या, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून हे हप्ते वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे आधारला जर बँक खातं लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये येणारा PM किसानचा व नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे 4000 रुपये ते येणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा आधार सीडिंग, आधारला बँक खातं लिंक करून घ्या. याचबरोबर मित्रांनो eKYC म्हणजेच PM किसान योजनेची eKYC, तुम्ही जर अद्यापर्यंत जर PM किसानची eKYC केलेली नसेल किंवा त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर PM किसानची eKYC करून सुद्धा नो जर दाखवत असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील कार्यालय किंवा CSC केंद्रावर भेट देऊन तुमचं लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि eKYC हे तिन्ही कामं तुम्ही लवकरात लवकर करावेत, कारण की हे तिन्हीपैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला पुढील येणारे दोन्ही हप्त्याचे केंद्र व राज्य सरकारचे 4000 रुपये येणार नाहीत. तर मित्रांनो, ही महत्त्वाची तीन कामे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आता Pm kisan योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून 20,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही देशासह राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता देशातील जवळपास 9 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जमा होणार आहेत आणि एकूण 17व्या हप्त्यापोटी 20,000 कोटी रुपयांची तरतूद केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून चालवल्या जात आहे. गेल्या वर्षीपासून ही योजना चालू केलेली आहे. तीन हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झालेला आहे. याचबरोबर आता चौथा हप्ता वितरित करण्याची तयारी राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी जवळपास 2000 कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, तुम्ही समजून घ्या की आता पीएम किसान योजनेसाठी जवळपास राज्यातील 90 लाख शेतकरी पात्र आहेत व नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा 90 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये या राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. तर मित्रांनो, आता हा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून असं आवाहन शेतकऱ्यांना करण्यात आले की शेतकऱ्यांनी सर्व जी कामे जी पीएम किसान व नमो शेतकरीमध्ये दुरुस्त आहेत, ज्यांचं दुरुस्त व्हायचं बाकी त्यांनी दुरुस्त करून घ्या. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी व पीएम किसानचे दोन्ही हप्ते एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटंसं अपडेट पीएम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमची यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे सांगतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.